Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापुरात अवैध शस्त्रविक्रीचा पर्दाफाश,३ आरोपी अटकेत, 1,07,000चा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरात अवैध शस्त्रांची विक्री करत असलेल्या टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तिघांना अटक केली असून एकूण 1,07,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत दोन पिस्तॉल, सात जिवंत राऊंड आणि राऊंडची पुंगळी जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शुभम अमर साळोखे, वय 28, राहणार गंगावेश, कोल्हापूर यास तांबट कमान, रंकाळा तलाव परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एक पिस्तॉल, चार जिवंत राऊंड आणि एक पुंगळी मिळाली. तपासादरम्यान शुभमने हे शस्त्र आशुतोष अमर कारंडे, राहणार फुलेवाडी, कोल्हापूर याच्याकडून विकत घेतल्याचे कबूल केले. त्यानंतर आशुतोष कारंडेकडून अजून एका आरोपी तेजस खरटमल, राहणार संभाजीनगर, औरंगाबाद याच्याकडून दोन पिस्तॉल व सात राऊंड खरेदी केल्याचे समोर आले. आशुतोषने हे शस्त्र शुभम साळोखे आणि ऋषिकेश पोवार, राहणार पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले यांना विकले होते. ऋषिकेश पोवार यास केदार पार्क, राधानगरी रोड येथून अटक करण्यात आली असून त्याच्याकडून दोन जिवंत राऊंड जप्त करण्यात आले. त्याने पिस्तॉल दुरुस्तीकरिता पुण्यातील एका रामभाऊ नावाच्या व्यक्तीकडे दिल्याचे सांगितले. याप्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.